इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी Abhijit computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशामक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस. हातकणंगले तालुक्यातील माणगाव हे पुरोगामी गाव म्हणून प्रसिद्ध आहे. विधवा प्रथा बंद करतानाच या गावानं आईवडिलांची काळजी न घेणाऱ्या मुलांचा वारसा नोंद न करण्याचा निर्णय घेतला. यापुढचं पाऊल म्हणून त्यांनी मुलगी झाल्यास तीन हजार रुपये आणि विवाह करताना तीन हजाराची पैठणी देण्याचा निर्णय घेत त्याची अंमलबजावणी सुरू केली. गावातील सर्वसामान्य मुलींच्या लग्नानंतर सासरी जाताना तिला अकरा हजार रुपयांचं संसार उपयोगी साहित्य देण्याचा निर्णय ग्रामपंचायतीनं मासिक सभेत घेतलाय. यासाठी ग्रामपंचायत निधीतून दोन लाखाची तरतूद करण्यात आली. याशिवाय सरपंच, उपसरपंच, सदस्य हे आपल्या मानधनातून हा खर्च करणार आहेत. लेक लाडकी माझ्या गावची असं या उपक्रमाला नाव देण्यात आलंय. ज्या मुलीचं वय अठरा वर्षे पूर्ण आहे, लग्न आईवडिलांच्या संमतीनं झालंय, त्यांनाच हे संसार उपयोगी साहित्य देण्यात येणार आहे. गावातील सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना मदत व्हावी म्हणून लग्नात संसार उपयोगी साहित्य देण्याचा निर्णय ग्रामपंचायतीने घेतलाय. त्याची अंमलबजावणी तातडीनं म्हणजे येत्या तीन जानेवारीपासून करण्यात येणार आहे, असं माणगावचे सरपंच राजू मगदूम यांनी यावेळी सांगितलं. माणगाव गावातील विविध उपक्रम. गावातील मुख्य अशा सोळा चौकांमध्ये अत्याधुनिक पद्धतीचे सीसीटीव्ही कॅमेरेसोबत स्पीकर चालू. रोज पहाटे पाच वाजता देशभक्तीपर गीतं, रोज सकाळी नऊ वाजता राष्ट्रगीत. गावातील ग्रामस्थांना शासनाच्या विविध योजनांची माहिती या स्पीकरवरून दिली जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जिल्ह्यातील किंवा राज्यातील शासकीय अधिकारी, वरिष्ठ पोलीस अधिकारी यांना काही सूचना करावयाच्या झाल्या तर ते अधिकारी त्यांच्या मोबाईलवरून संपूर्ण गावाला सूचना संदेश या माध्यमातून देतील. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.